Hello friends, good evening. तर इकडं आमचा रात्रीचा स्वयंपाक चालला. इकडे भात केला आहे आणि इकडे वांग्याची भाजी केली आहे. दुपारच्या पोळ्या पण आहेत, त्याच्यामुळे पोळ्या नाही केल्या. तर हे बघा मयंक इकडं काय करतोय.
ज्ञान बोटे इनसे इनसे कुठे गेलं बाबा ते इनसे अपनी ज्ञान बोट इनसे विश्व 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 स्व घी ला को और श्लो श्लो श्लोक को अपने
तर बघा मी कामात असली की हा असला काहीतरी उद्योग करत असतो. आता ती the secret book घेतली आणि तो वाचत बसला. खरंच याला त्यातलं काय कळत असेल बरं? पूर्ण बुक हिंदीमध्ये आहे आणि त्यात समजण्यासारखं लेकरांना काहीच नाही. पहिले म्हणला मी भगवद्गीता वाचू का, त्यानंतर ही the secret book घेऊन आला वाचायला. काढतो कपाटातल्यानं वाचत बसतो. हे बरं आहे बाबा, ही आदत चांगली आहे बरं का.
चो चो और नहीं नहीं नहीं
काय करतोय? हा काय करतो? अरे काय करतोय तू? वाचता येते का तुला? त्या दा बा दा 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 करतो.
जाऊ दे, वाचतच नाही.
हा घे वाचून आता, घे घे वाचून घे.
नाही वाचायचं, नाही वाचायचं, नाही वाच.
स्वयंपाक झालाय, जेवून घे.
हा दे, चल वाट.
वाढू तू तर उभाच झाडतो बाबा.
हा वाट.
इथं कायला टाकली हे कपडे?
का
तुला म्हणली ना मी तिकडे वाळू दे.
या फॅनच्या खाली लवकर वाढतं की.
आता काय करावं बाई या पोराचं, अवघडच आहे. जेवण करून झोपून राह. हॅलो मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे झालं बरं का, एकदम पोटभर. आता मयंकचा अभ्यास करतोय आम्ही दोघे मायलेकं मिळून. म्हणजे मी बी अभ्यास करते आता, इंग्लिश मिडियमला जाते मी, मी पण इंग्लिश शिकते. तर आता हा बॉडी पार्ट लिहितोय सगळे आणि मला बी शिकवतोय, मला बी लिहू लाग म्हणतो. मग मी पण ते दिलं बाबा थोडंसं लिहून, पण माझ्यापेक्षा भारी अक्षर आहेत बरं का त्याचे. <laughs> आहे ना रे? हां, मग आता मयंक अभ्यास करतो, मग मयंक झोपणार आहे, तुम्ही बी झोपा. आपण आता सकाळी बोलू. गुड नाईट करून घे.
Good night.
तर hello friends, good morning. Finally सकाळ झाली. रात्री आम्ही अकरा वाजेपर्यंत अभ्यास केला, त्याच्यामुळे हा मयंक बघा अजून पण झोपलेलाच आहे. सव्वा नऊ वाजले पण उठायचं काही नाव घेत नाही. काय करावं आता, झोपू द्यावं, कारण रात्री लईच अभ्यास केला. मी झोपून गेली पण तो अभ्यासच करत होता. अभ्यासच तेवढा राहतो. आधीच्या शाळेत होता ना तर तिथे सगळा अभ्यास, बॅग घरी येऊ घेऊन पण येऊ देत नव्हते आणि घरून बॅग न्यायचं टेन्शन पण नव्हता. पण इथं पूर्ण टेन्शन आहे बाबा, बॅग पण न्यायचं, अभ्यास करायचं, आता ट्युशनचं पण बघावं लागेल असं वाटतंय मला. तर इकडं माझं आवरायचं चालू होतं. सकाळी सकाळी उठली, इकडं दूध तापून ठेवलं, एक चहा ठेवा म्हणलं, आंघोळीला लगेच पाणी ठेवून दिला.
आणि काय मयंक उठतो तोपर्यंत माझं अर्ध पर्ध काम. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरवून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे मी ठेवलेला आहे चहा, हे बघा. तर या तुम्ही पण चहा प्यायला. सोबतच आहे हॅपी हॅपी बिस्किट. काय माहिती हे मोबाईलला काय झालं, काय मा कॅमेरा नुसता असं गुत्तो, ब्रेक होतोय. मयंकला मॅगी करून देणार आहे, अजून झोपलेलाच आहे बिचारा. कधी उठतो काय माहिती, जेव्हा उठल तेव्हा उठल. तशी पण त्याची शाळा उशिरा असते. तर त्याला नाश्त्याला मॅगी, टिफिन वगैरे करायचं आहे, अजून आवरलं नाही काहीच. आज मला जायचं आहे हेअर कट करायला. काल मी ते हेअर कलर करून आली बघा, आता कुठं दिसतायत का पिकले केस. तर ते हेअर कर कलर करून आली तर ते म्हणली भरपूर तेल लाव आणि तेल लावल्यानंतर सकाळी वॉश कर केस. तर मग आता भरपूर तेल लावला आणि वेणी घातली रात्री रात्री बरं का. आणि आता मी मस्त वॉश करणार केस आणि मला आज हेअर कट करायची. चला काहीतरी नवीन वेगळं काहीतरी चेहरा बदलतो थोडा हेअर कट वगैरे केल्याने नाही का, वेगळं काहीतरी करून बघावं आयुष्यामध्ये. <laughs> तर चला बघा, आता मी आज जाणार आहे तिकडे हेअर कटसाठी, तुम्हाला पण नेणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. इथं घर बांधायचं काम चालू आहे, त्यामुळे लईच खीर असं खडखड खडखड आवाज येतो बाबा, अवघड आहे. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा, बोलू आपण थोड्या वेळाने. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर माझी आंघोळ पण झाली, पण हा मयंक शेठ अजून उठला नाही बघा. मयंक, ए मयंक, शाळा नाही का? उठ उठ बापा. रात्री लई अकरा वाजता अभ्यास केला बिचाऱ्या पोऱ्यानी, त्याच्यामुळे उठून नाही राहिला तो. आता मी स्वयंपाक करते, पटकन टिफिन करायचं आहे बापा. चला तुम्ही कंटिन्यू करा, बोलते थोड्या वेळाने. भूल ना जाना, दूर ना जाना, ओ जाने जाना, प्यार निभाना, तुम हो तुम हो तुम ही हो, सनम मेरे हमराह. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला एक कमेंट आली होती एका ताईची. तर त्या ताईचं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला कोणता तरी केक येतच असणार तुम्हाला, रेसिपी पाहून का बनवेना पण केक बनवून दाखवा. आता बाई काय करावं आता, आता तुम्ही सांगा काय करू. तर बनवून दाखवते तुम्हाला केक, पण या व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही, साहित्य आणावं लागतील, त्यानंतर ते रेसिपी पाहून का होईना ट्राय करावं लागेल. जमलं तर खाऊ, नाही जमलं तरी बी खाऊ, कारण आपण करतोय म्हणल्यावर खावाच लागणार आहे. तर चला आता मी इकडे भाजी करते. मयंक अजून झोपलेलाच आहे. उठ रे भाऊ, त्याला मॅगी करून द्यायची. त्याचा नाश्ता झाला एकदा, आंघोळ झाली, आवरलं की मग मला पण त्याच्यासोबतच निघायचं बाबा.
भूल न जाना दूर न जाना. मोसम असं झाक उघड झाक उघड असं होतंय, म्हणजे घडीगस पावसाचा मोसम होतंय, दोन मिनिटातच ऊन निघते असं व्हायला लागलंय आज. तर चला मी तुम्हाला केक नक्की बनवून दाखवीन पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे बघा असं अशी भाजी करावं लागते, म्हणजे अंगावर उडू नको म्हणून थोडं दूर व्हायचं, एवढं पण दूर नाही व्हायचं बरं का, मला भीती वाटते फक्त. अरे मला आहे ना थोडीशी कॉमेडी करू वाटते कधी कधी बरं का मित्रांनो. मयंक बी पलंगाच्या पलंगावर हसतोय, म्हणतो माझी मम्मी काय करते काय माहिती बाबा. मयंक ये भाऊ इकडं चाल, त्या चॅनलवर व्हिडिओ काढायची आपल्याला, चाल मा. हां हॅलो मित्रांनो, तर मयंक उठलेला आहे. हां थांबा तुम्हाला दाखवते. आता मी मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ शूट करते, थांबा तुम्ही जरा. तर फ्रेंड्स बघा इकडे बटाट्याची भाजी टाकलेली आहे, मी लगेच चपात्या करणार आहे आणि इकडे मयंकसाठी मॅगी करते. तर बाकी हा व्हिडिओ तुम्ही मयंकच्या चॅनलवर सुद्धा बघायला विसरू नका, म्हणजे मी थोडंसं कट करून करून हा बघा इकडे ब्रश करतोय मयंक. तर समजून घ्या जरा, व्हिडिओ शेअर झाल्यावर ते तुम्हाला समजेल, आता नाही समजणार. तर असू द्या, इकडं मॅगी करू आपण आता. मयंक दूध बिस्किट खाणार. ब्रश कर रे बाबा, आवर लवकर. मी लवकर चपात्या करून टिफिन पॅक करून देते आणि मग मला जायचं आहे बाहेर. तर थांबा जरा, तुम्ही कंटिन्यू करा. तर तिथून मोबाईल नाही पडला पाहिजे म्हणजे झालं. तर इकडं मयंकला आहे Complan boy, Mayank already Complan boy आहे, तरी पण त्याला अजून कॉम्प्लॅन बॉय बनवायचं. हा एवढा तोंड फाळत जा, बिस्किट घे चल.
अरे बाबा मॅगी सोबत खाईल.
मॅगी सोबत नाही, हे दोन्ही खान मग मॅगी होऊनच राहिली. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो इकडं आमचा नाश्ता चालू आहे.
कॉम्प्लेट बॉय.
इथं उभा रे, उभा नको राहू, खाली बसून घे. हा आता मयंकच्या व्हिडिओसाठी शूट करतो आम्ही, थांबा. तर सर्वात जास्त टाइमपास या पावसाळ्याचा कशात होत असेल ना, तर पाऊस आला आला गेला गेला, म्हणजे आला की कपडे वाळत घातलेले काढा आणि गेला की परत वाळत घाला, याच्यामध्ये सर्वात जास्त टाइमपास होतो बाबा. आताच भुरभुर पाऊस आला होता ना, आता बघा ऊन तापली बघा हे. आता दोन मिनिट झाला कोणी म्हणणार नाही पाऊस आला होता म्हणून, एवढी कडक ऊन तापली. भुरभुर पाऊस आला होता जोर जोरात एकदम. हे बघा कपडे काढून ठेवलेत आत्ताच. हा बघा मयंक ताण देतो. ए काड्या, त्याला लय राग येतो. आता व्हिडिओमध्ये हसला बाबा. चला इकडे भाजी झालेली आहे, मॅगी पण झालेली आहे. मयंक घे खाऊन चल, चपात्या करून घेते पटकन, मग आवरलं माझं. फ्रेंड्स आवरलं माझं, इकडे भाजी झाली, चपाती झाली, लगेच मयंकचा टिफिन सुद्धा पॅक केलेला आहे. इकडे बॉटल भरलेली आहे, मयंकला पाणी टाकून दिलं, मयंक गेला आंघोळीला. आता मी पण माझं आवरते, म्हणजे आमचं दोघांचं आवरलं की मग आम्ही निघणार. तर मयंकच्या शाळेची टिफिनची पिशवी तर टिफिन भरून देते बाबा. तर फायनली मयंकचा टिफिन पण रेडी आहे. आता फक्त माझं आवरायचं राहिलं, मी आवरते. आणि हो, मोस्ट इम्पॉर्टंट, हा व्हिडिओ तुम्हाला मयंकच्या चॅनलवर सुद्धा बघायला भेटेल बरं का, तर तिकडे पण सपोर्ट करा. म्हणजे वेगळ्या पद्धतीने भेटेल, पण आजचाच व्हिडिओ भेटेल. तर तुम्ही तिकडे पण सबस्क्राईब करा. माय लाईफ मयंक असं यूट्यूबचं चॅनल आहे, इथं लावून देईल. तर चला मग आता काय, मी आवरते आणि निघते. तर तुम्ही पण कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, सगळे कामं आवरले घरातले, मयंकला सोडलं शाळेत आणि तशीच आली इकडे पार्लरमध्ये. तर आज मला हेअर कट करायचं आहे. म्हणलं चला काहीतरी नवीन लुक करू, ते केस पण लई गळतायत म्हणून म्हणलं गळणं पण थांबून जाईल आणि काहीतरी वेगळी हेअर कट पण होईल. तर कसे वाटतील मला नक्कीच सांगा. हे बघा एवढे लाँग हेअर आहेत, म्हणलं आधीच व्हिडिओ काढून ठेवा, परत नंतर मिस करणार, कारण एवढे केस वाढवायला आपण वर्षानुवर्ष वाट पाहतो आणि अचानक कापायचे म्हणल्यावर दुःख पण होते पण आनंद पण होते. आता काय करायचं, कारण हेअर कट जे असते ना न्यू, छान वाटते ती. केस गेले माझे सगळे, हे बघा किती लांब होते, किती शॉर्ट झाले. हे बघा एवढे केस. ए दाखवा आता बघा, दिसतात का?
हो.
हा, तसं धरून ठेवा, कॅमेरा चालू आहे ना?
चालू आहे.
तर मित्रांनो मग कसे दिसतात सांगा, एवढे शॉर्ट झाले केस बघा. सगळे म्हणत होते काहीतरी हेअरस्टाईल कर, हेअरस्टाईल कर, केली, मग कसे दिसतात सांगा ना. नजर आता है.
होय ग, व्यवस्थित कर ना.
काय झालं,
ते जरा हे कर ना व्यवस्थित.
कसे विचरू
त्याने त्याने अलीकडच्या ह्याने.
यांनी विचरू
हा.
बाई, एवढे केस गळतायत हे माझे. बघा आता कशी दिसते कट सांगा नक्की. इथं ठेवते मोबाईल. याच्यात केस बघा ना किती गुंतले. तर फ्रेंड्स, लेअर विथ स्टेप, ते काय म्हणतात स्टेप विथ लेअर, तसली हेअर कट केली. खूप केस गेले, खूपच, म्हणजे किती लांब होते केस माझे बघा. पण तरी पण तिला बोलली होती मी थोडे थोडे काढ, आणि एवढे जाऊन पण मला असं वाटत नव्हतं की म्हणजे तसं पाहिजे तसं झालं आहे म्हणून. साईडला मी फोटो लावून देईल, त्या फोटोमध्ये बघा तसे पाहिजे होते मला सेम. पण ती बाई म्हणली लई जातील म्हणे केस, त्याच्यामुळे म्हणलं राहू दे बाई. तर पण तरी पण थोडे थोडे कट करायची इच्छा होतीच माझी, कारण एवढे काही असं वाटतच नव्हते मला हेअर कट केल्यासारखे म्हणून. हां, मग झाला का लुक चेंज थोडासा हेअर कटनी? हे बघा मी समोरून असे केले, मागून पण दिसतंय.
सोड की जरा मग.
सोडून दाखवले होते की मगाशी.
दाखव
हां, मी परत काय केलं माहिती आहे का, म्हणजे कट केले होते मगाशी, परत अजून जास्त कट केले, म्हणजे मला वाटलं नाही असं जसं पाहिजे तसं, त्याच्यामुळे अजून कट केले. हे बघा अजून शॉर्ट केले, जास्त शॉर्ट केलेत आता. मगाशी थोडेसे लॉंग होते, आता बघा आता जास्त शॉर्ट केले.
ऐक, असे ठेव.
हां, काय मोकळे ठेवू?
केस. हम्म, असे.
तर हेअरकट फायद्याचं. मला वाटतं तुमचं काम चालू आहे, नाही चालू.
बघा आता आता कसं दिसतंय सांगा.
हम्म.
मी नाराज झाली थोडीशी, कारण केस जरा जास्त गेल्यासारखे वाटायला लागले मला.
दुसरं नंबर.
बघा दिसतंय, छान दिसतंय.
हो, छान दिसतंय.
It's okay, वाढतील हळूहळू, केसांना वाढ आहे माझ्या तशी. चला मग कसे दिसते कमेंट पास करा लवकर लवकर. Welcome back. तर आले मी घरी. कशी वाटली हेअरस्टाईल नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आली निवांत कामं वगैरे आवरते, कारण आता तीन वाजलेत, मी गेली होती एक वाजता, खूप उशीर झालेला आहे. कामं आवरते, मग आपण निवांत बोलू. तर हेअरस्टाईल आवडली असेल तर नक्की लाईक करा, तोपर्यंत वेट करा. फ्रेंड्स, नंतर घरी आली, नंतर पार्सलवाल्याचा फोन आला, मी पार्सल मागवला होता आणि त्यानंतर इकडं प्यायचं पण पाणी आला. तर बघा हे असं हौदामध्ये पाणी भरून ठेवावं लागतं, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी आलं होतं प्यायचं म्हणून म्हणलं. तर हे बघा हे पार्सल आलेलं आहे, काय आलेलं आहे तुम्हाला दाखवतेच मी. पार्सल आलंय, काय आहे सांगते मी तुम्हाला, मीच नाही बघितलंय अजून, म्हणजे मीच मागवलंय पण मीच बघितलं नाही. तर पाऊस पण चालू आहे, प्यायचं पाणी पण आलंय. आधी प्यायचं पाणी घेऊन येते, परत पाणी चाललं जाईल आणि नंतर मग आपण हे पार्सल बघू. तुम्ही कंटिन्यू करा. तर आणलंय प्यायचं पाणी भरून, आता आपण हे पार्सल ओपन करू. काय आणलंय सांगते बाबा, पहिले ओपन करू द्या. रुको जरा, सबर करो. साडेचार वाजलेत, मयंक पण येईल आता. तर मयंकचं टायमिंग फारच कमी वाटायला लागले मला, काय करता आता, ते टायमिंगमुळे काहीच हँडल होत नाही माझ्याकडून. वाव, पॅकिंग तर छान केली बघा, याच्यामध्ये पॅकिंग केलेली आहे. मला वाटलं खूप छोटा असेल, पण हे बघा. थांबा आता, हे चांगलं निघालं तर ठीक, नाही तर मग रिटर्न करायचं डोक्याला वैताग असतो बाबा. काय सांगते तुम्हाला, थांबा जरा, वेट अँड वॉच. वाव, पण लय जरा ओव्हर झालं राव ते. मला वाटलं एकदम मीडियम साईजमध्ये असेल. हे बघा, तर हे आहे गाडीचं किचन. आता तुम्ही म्हणणार हे असलं कसलं, तर थांबा दाखवते तुम्हाला ते पण. तर इथून असं आहे लॉक, I शपथ लॉक बी आहे, खुलत नाही. थांबा, कसं खुलतंय राव, तुटायला बसलं उगं, परत पार्सल रिटर्न होईल नाही तर. थांबा जरा, याला नट आहे, नट नट आहे, नट. असे रिकामे कुटाने होतात. खुला ना बी झाले हे, हे कसं खुलायचं बाबा.
आयुष्यपत हे असे आहे, हे दाबल्यावर खुलतंय बघा. असं दाबायचं ही बटन, हे बघा, हे असलं पार्सल आहे. तर हे मी मागवलं आपल्या गाडीच्या किचन, गाडीच्या चाबीसाठी किचन किचन <laughs> किचन हे बघा असले. तर कसं वाटलं? छान आहे. याचे साडेआठ वाजले, आपण साडेचार वाजवू. थांबा जरा, याला कुठं ना कुठं बटन तर असेलच, इथंच आहे वाटतं. आयुष्यपत, हे काही सोच आहे काय, व्होल्टेज कुठं नाही तर तर जाऊ द्या, हे मी नंतर बघेल टायमिंग चेंज करायचं. तर हे असलं किचन आहे चाबीचं. कसं वाटलं हे मला नक्कीच सांगा. हे बघा, गाडीच्या चाबीला मला वाटलं साईज याचं एकदम असं छोटं असेल गोल, पण हे तर लयच म्हणजे एकदम ओव्हर वाटायला लागलं साईज. तुम्हाला ते कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओमध्ये समजमध्ये नाही येणार, पण मला समजते, खूपच मोठं आहे ते असं. तर कसं वाटतंय नक्कीच सांगा. चाबीला छान दिसेल. आपण चाबीला लावून बघू. थांबा, गाडीची चाबी. तर ही आपल्या गाडीची चाबी आणि याला आपण हे किचन लावणार. थांबा जरा. मयंकच्या शाळेचं टायमिंग ना मला लयच म्हणजे लय म्हणजे लय कमी वाटायला लागलंय, कारण काय कुठं म्हणजे डायरेक्टच टायमिंग निघून जाऊन राहिलं यार. आणि ते पण असं दुपारी शाळा आणि सुट्टी लगेच. ते काय आहे ना, पहिले त्याला आठ ते आठ शाळेत टाकलं होतं, त्याच्यामुळे असं वाटत असेल मला. आता हे कसं बाबा अवघड झालं फुटाणा. हम्म. हे बघा, दिसते का छान? मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आजचा व्हिडिओ असाच होता, असाच गेला आजचा दिवस. तर आज मला बाहेर जायचं होतं, पण ते काही शक्य झालं नाही, लांब जायचं होतं, हे शाळेमुळेच होतं, टायमिंगमुळं सगळं घोळ आहे. तर असू द्या, कशी दिसती चाबी किचन नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. आणि हो, मयंकच्या चॅनलवर पण व्हिडिओ बघायला विसरू नका. Bye bye.